अलकावती नगर विशाळ, श्रीराम भांडार सकळ राख्या विकळ कुबेर.
हे दूतांनो, जे असणारी उत्तर दिशा आहे आणि त्या उत्तर दिशेचा अधिपती, ज्या उत्तर दिशेला अलकावती नावाची भव्य आणि दिव्य अशी महानगर आहे आणि त्या महानगराचा राजा कुबेर आहे. तो कुबेर या असणाऱ्या मा जो देवादिदेव ईश्वर आहे, भगवंत आहे, त्या भगवंताचा तो खनिजदार आहे आणि त्या खनिजदारला हे विमान नेऊन तुम्ही द्या. त्या अशी माहिती उत्तर दिशेच्या त्या कुबेराची भरत आपल्या दूतांना सांगू लागलेला आहे.
ते ते जाऊन या दूत सांगितले श्रीराम व्रत, विमान अर्पुनिया त्वरिताज्ञा पुशत कुबेरा.
मग ज्या वेळेस राजा भरताची आज्ञा आपल्या दूताली झाली त्यावेळेस त्या दूतांनी ते विमान घेतलं, उत्तर दिशेला त्या अलकावती नगरीमध्ये गेले आणि नगरीमध्ये जाऊन त्या कुबेराची भेट घेतली आणि भेट घेऊन प्रभू रामचंद्राचा जो काही निरोप होता तो निरोप राजा भरताच्या मुखामधून त्या कुबेराला त्या दूतांनी सांगितला. त्या कुबेराला नमस्कार केला आणि नमस्कार करून त्यांची परवानगी घेऊन ते दूत पुन्हा अलकावतीहून परत येऊ लागले.
देखोनिया श्रीराम गण येरे घातले लोटांगण, देखता श्रीराम विमान आनंद आनंद मग्न पय झाला.
अहो, ज्या वेळेस त्या दूतांनी प्रभू रामचंद्र लंकेमधून अयोध्येमध्ये आले आणि ही वार्ता कुबेराला सांगितली त्यावेळेस त्या कुबेराला फार मोठा आनंद झाला आणि आनंद होऊन हे जी प्रभू रामचंद्राची जे कामांग विमान आहे हे विमान प्रभू रामचंद्रांनी मला भेट दिलं, त्या म्हणून त्या असणाऱ्या कुबेराला फार मोठा आनंद झाला झालेला आहे.
श्रीराम रूपे राम गणासी षडसुपचारे पर्यसी, पूजोनिया अति प्रीतीसी काय तयासी बोलत.
मग ज्या वेळेस त्या जी काही प्रभू रामचंद्राचे राजा भरताचे दूत विमान घेऊन अलकावती नगरीमध्ये त्या कुबेराजवळ आले, प्रभू रामचंद्राचा जो वृत्तांत होता तो त्यांनी निवेदन केला आणि मग त्या कुबेरानं ते जे दूत आले होते प्रभू रामचंद्राचे त्या दूतायली स्वतः हे प्रभू रामचंद्राचे दूत नाहीत, हे प्रभू रामचंद्रच आहेत माझ्यासाठी असं म्हणून त्या कुबेरानं जितकी प्रभू रामचंद्रावर श्रद्धा होती त्याच श्रद्धेनं त्या दूतांची पूजा अर्चा केली आणि यथासांग पूजा अर्चा करून पुन्हा तो कुबेर त्या दूताबरोबर बोलू लागलेला आहे.
श्रीराम सकळाची माऊली, आर्त श्रताची सावली, आश्रित जन कल्पवल्ली, ख्याती केली अवतारी.
हे दूतांनो, अरे खरोखरच प्रभू रामचंद्र आहेत की जे प्रभू रामचंद्र हे जी काही गोर गरीब ज्यांना काही आशा आकांक्षाचे आशा असणारे जे काही अबाल वृद्ध आहेत त्या सर्वांचे प्रभू रामचंद्र हे माऊली. माऊली म्हणजे आई. आई जशी आपल्या बाळाचे कोड कौतिक पुरविती, आई जशी आपल्या बाळाच्या मनातल्या इच्छा कामना पूर्ण करती, तसे हे असणारे प्रभू रामचंद्र या सृष्टीमधले जे काही दीनजन आहेत, भक्त आहेत, त्या भक्तांच्या मनामध्ये ज्या ज्या काही कामना निर्माण झाल्या आणि त्या त्या कामना पुरविण्याचं कार्य प्रभू रामचंद्र करतात. जसं कल्पतरू मनातल्या इच्छा पूर्ण करतो त्या पद्धतीनं प्रभू रामचंद्र ही आपल्या भक्तांच्या ज्या काही मनातल्या इच्छा कांक्षा आहेत त्या पुरवितात असं त्या दूतांना कुबेर बोलू लागले.
न्यूटोनिया दुष्ट रावण, गौरविले सकळ सुरगण, मज लागुनी स्वाभिमान अर्पिले आपण रघुनाथे.
अरे दूतांनो, काय प्रभू रामचंद्राची ख्याती, काय प्रभू रामचंद्राची उदारता आहे. राजा रावण मारला, राजा रावणाचा वध केला आणि जे काही राजा रावणाच्या बंदीमध्ये तेहतीस कोटी देव होते, नऊ ग्रह होते, त्या सर्वांची सोडवणूक केली आणि त्यांना बंदीतून सोडवून आपण आपल्या जे काही पदावर होते त्या पदावर पुन्हा त्यांची स्थापना केली. हे दूतांनो, अरे काय प्रभू रामचंद्राची उदारता आहे की ज्या प्रभू रामचंद्रांना हे असणारं कामांग नावाचं विमान माझ्यासाठी मला माझ्या माझ्या भेट म्हणून मला दिलं, ही किती प्रभू रामचंद्राची उदारता आहे असं म्हणून प्रभू तो कुबेर त्या दूताजवळ प्रभू रामचंद्राची वाहवा करू लागले.
भक्तजन.